नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 3 ऑगस्ट, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला भरपूर गाय अशा पाहायला भेटणार आहे. आणि या बाजार तुम्हाला गावरान गायपासून तर hf गायपर्यंत तुम्हाला इथं गाय पाहायला भेटते. HF, Jersey, Jersey cross, HF cross, Gir, Gir cross असे सर्व जातीचे तुम्हाला इथं जोड्या वगैरे पाहायला भेटणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे आणि जेवढे व्यापारी मित्रांनो त्यांच्या तुम्हाला गाय वगैरे दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा चाळीसगावचा गाय बाजार बघू शकता तुम्ही. या बाजारामध्ये तुम्हाला भरपूर गाई पाहायला भेटणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला गाई घ्यायची असतील 30-35 हजार, 40,000, 50,000 असा तुमचा बजेट असेल तर तुम्हाला या बाजारामध्ये गाई भेटू शकते. भरपूर गाई आहे इथं. तुम्हाला गावरान पासून तर तुम्हाला HF, Jersey, Jersey cross, HF cross मध्ये तुम्हाला गाई पाहायला भेटतील. भाई अपनी है गाय? ये गाय ये वाली अपनी है क्या?
हाँ हाँ,
क्या कितना दूध चालू है इसको? दूध कितना है भाई उसका अभी?
ठीक है दादा, रात की जने ठीक निकाला 4-5 लीटर।
कितना चालू है अभी? 4-5 लीटर है. क्या कीमत है इसकी?
उसके 61,000।
61,000. ये वाली अपनी है पूरी?
हाँ, ये
ये पूरी दावन अपनी है क्या? जी जी. और ये गाभन है?
ये गाभन तोल पे,
ये तोल पे है क्या? ये तोल वाली की क्या कीमत है?
उसको 65,000।
65. अब जो अपना सौदा होगा उसमें कितना कम होगा अंदाजा?
करने 5-1 हजार।
5-1 हजार कम होता है क्या? जी. इसको कितना चालू है दूध?
ये भी चीक पे, ये भी रात की जनी है।
ये भी चिक पे रात की जनी हुई है. क्या कीमत बोली इसकी?
इसके 85।
85. अपने पास ज़्यादा से 5 लीटर के आगे वाली गाय है ना?
आगे नहीं, नहीं नहीं
कम वाली नहीं? ज़्यादा कम वाली नहीं? जी जी. और इसकी कीमत क्या बोल रही है?
ये भी चीक पे है।
कीमत कितनी बोली इसकी?
इसके 71।
इसके 71,000 हो गए. सब अपने 50 के आगे वाले गाय है क्या?
हो, गिरे गाने पे कम ज्यादा हो जाता ये खाली
जी जी. ऐसा है क्या?
2-4 हजार.
बोलने के 2-4 हजार कर लेता आगे पीछे।
जी जी. गाँव कौन सा अपना?
नगर देवला।
नंबर है क्या तुम्हारा?
फिर बोलो सद्दाम भाई।
बोलो.
9975481440।
नाम अपना सत्तार भाई है?
सद्दाम खान।
सद्दाम खान. तर मित्रांनो, यांच्या दावणीला तुम्हाला 5 लिटरच्या पुढच्या तुम्हाला दुधाच्या गाई पाहायला भेटणार आहे. नगरदेवळ्याची मित्रांनो व्यापार आहे त्यांचा. जर तुम्हाला त्यांच्याकडून गाई खरेदी करायची असतील तर कधी त्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांचा दावणीला मित्रांनो जे आता तुम्हाला 60, 65, 55 हजार रुपयाची किंमत सांगताय, ही फक्त सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. त्याच गाईमध्ये 10-15 हजार रुपये कमी होतील मित्रांनो. जर तुम्हाला गाई घ्यायची असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, गाई वगैरे बघू शकता. सर्व मीडियम रेंजच्या गाई मित्रांनो, काही चांगल्या क्वालिटीच्या पण आहे, काही मीडियम रेंजच्या पण आहे.
आता ही गाभण आहे मित्रांनो, हिची पण त्यांनी किंमत सांगितलेली आहे. तिला 4 4 लिटर चिक चालू आहे, चालू झालेली आहे. हा, जनलेली ही एक आहे मित्रांनो, हिची पण तुम्हाला किंमत सांगितलेली आहे व्हिडिओमध्ये, जनलेली.
ही गाभण आहे.
हे गाभण आहे का?
ही गाभण, ही जनलेली काल.
हे काल जनलेली आहे का? बरोबर. तर मित्रांनो, ही काल जनलेली आहे, बघू शकता तुम्ही कास वगैरे. तर तुम्हाला पूर्ण काही मागून पूर्ण दाखवलेली आहे. ये भी गाभण है क्या? अरे वाह. कितनी कीमत है शेठ इसकी?
तिचे 55.
हिचे 55,000 रुपये का? बरोबर. तर मित्रांनो, हिचे 55,000 रुपये सांगायला किंमत आहे, याच्यामध्ये पण कमी होणार आहे. नंबर दिलेला आहे तुम्हाला, तर संपर्क करू शकता. तुम्हाला काय अजून दुसऱ्या काय दाखवतो मी आता. मित्रांनो, इकडं ज्या गाई आहे त्या तुम्हाला जे घाटाकडचे जे व्यापारी आहे, सिल्लोड तालुका, इकडं तुम्हाला त्यांच्या गाई पाहायला भेटणार आहे. काय किंमत आहे बाबा गाईची?
गाईची किंमत 70 आहे.
70,000 रुपये का? आणि दूध किती तिला?
तिला 6.5-7 लिटर दूध आहे एका टाइम.
6.5-7 लिटर एका टायमाला दूध चालू आहे. 70,000 रुपये सांगायला किंमत आहे. तर मित्रांनो, 70,000 रुपये सांगायला किंमत आहे. कास सड वगैरे पाहू शकता तुम्ही. कोण गावचे तुम्ही? गाव आपलं?
गाव आरसुनी.
आरसुनी का?
आरसुनी.
बरोबर. नंबर आहे का तुमचा?
नाही ना, तो बाहेर गेले.
मुलगा बाहेर गेलेला आहे का? बरोबर. तर मित्रांनो, त्यांच्याकडं नंबर नाही आहे, मुलगा बाहेर गेलेला आहे. 70,000 रुपये सांगायला किंमत आहे. 6-7 लिटर एका टायमाला दूध आहे मित्रांनो. तर दिवसाला तिला 12 किंवा 13 लिटर दूध आहे. इकडं तुम्हाला व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटतील. त्यांच्या पण तुम्हाला एक दोन गाईची आपण किंमत व्हिडिओमध्ये सांगणार आहे. क्या गाभण है क्या भैया ये? गाभण है. क्या बोल रहे हैं इसकी?
75.
75,000.
बंदोबस्त 75 को दे देंगे. गाभण है, 8 दिन बाकी.
8 दिन बाकी क्या अभी? अरे वाह, बहुत बढ़िया.
गाभण है, गाभण है आबा.
गाभण है क्या?
गाभण है सर. ये भी गाभन है.
ये भी गाभण है क्या?
दूसरे से.
अभी दूसरे रात से. अरे वाह. इसके कितना बोला भैया कीमत?
ज्यादा नहीं, 75,000 बस.
75,000.
75,000.
तर मित्रांनो, 75,000 रुपये गाईची किंमत आहे. बघू शकता तुम्ही गाय वगैरे.
क्या दुसरे तिसरे में कभी कितने में अभी?
दूसरे से.
अभी दुसरे से. तर मित्रांनो, आता दुसऱ्या वेताला आहे. गाय वगैरे बघू शकता. कधी अशा क्वालिटीची गाय घ्या मित्रांनो. त्याचं कारण सांगू, अशा क्वालिटीच्या गाई नसतात मित्रांनो, आजारी कमी पडतात जास्त त्यांना, तर जास्त त्यांना अशक्तपणा वगैरे येत नाही मित्रांनो. तो क्या बोले शेठ इसके?
इसके 75 बोले.
75?
हाँ, 50 के मांग रहे उसको.
50 के मांग रहे.
हाँ, देखो ये गाभन है.
हे भी गाभण आहे क्या? तर मित्रांनो, ही पण गाभण आहे.
गाभन है, गाभन नेचर प्योर. 22 लीटर की है, 22 लीटर की.
22 लीटर की आहे क्या?
हाँ, कीमत 95, एक पाँच बने 95 दी.
क्या बोले, कीमत कितनी बोली? ऐसा है क्या?
हाँ,
तर मित्रांनो,
अभी उसके 10 दिन बाकी देखो. पतले कपड़े का एकदम
पतले कपडे.
बोल जरा.
अरे वाह, बहुत बढ़िया. भैया, अपना नंबर बोलो.
8888744035.
अपना गाव कौन सा?
अंधारी, तालुका सिल्लोड.
चलेगा. तर मित्रांनो, सिल्लोडकडचे ते. हे वाली भी अपनी क्या भैया?
हाँ, जनेवी जनेवी.
तर मित्रांनो, ही जनलेली बघू शकता, तिचं कास वगैरे तुम्ही. एकच नंबर कासाची गाय पूर्ण मार्केटमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला त्यांच्या दावणीला आता किंमत जरी सांगताय मित्रांनो, पण तर ही व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. खूप कमीमध्ये व्यवहार होतो मित्रांनो, तर तशी किंमत सांगता येते व्हिडिओमध्ये. तर अशा गाई घ्या मित्रांनो, मीडियम क्वालिटीच्या, म्हणजे कसं आहे, आजारी कमी पडतात मित्रांनो अशा गाई.
क्रॉस में लाल बहुत लाल होती है अभी.
आणि बरोबर, आपण जर प्युअर hf घेतली मित्रांनो, ती कसं आहे, काही वेळेस आपल्याकडचं जे वातावरण आहे ते काही वेळेस सूट होत नाही आपल्या तापमानामुळं. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल बाजार भरलेला आहे. क्या कितना दूध है शेठ इसको अभी?
इसको 7-7 लीटर. 14 लीटर.
7-7 लीटर दूध चालू है क्या?
हाँ,
क्या बोली कीमत?
75,000.
75,000. तर मित्रांनो, 7-7 लिटर दूध आहे, 75,000 रुपये किंमत सांगायला आहे. कितने दिन हुए जनने को अभी?
तीसरा दिन है.
अभी तीसरा दिन है. बीच वाली अपनी गाभन है क्या वो?
ये भी ये गाभन है.
ये गाभन है.
इसकी 11-11 की गारंटी है.
इसकी 11 11 11 की गारंटी रहने वाली.
हाँ,
क्या कीमत बोली इसकी?
इसके 80,000.
80,000 है क्या? ये वाले भैया?
इसके 95.
ये भी गाभन है?
हाँ.
इसके 95.
4.
कितना दूध देगी भैया ये?
ये देती भैया एक टाइम को 12 लीटर.
एक टाइम को 12 लीटर.
हाँ.
अरे वाह.
ओरिजिनल लेचे पे उस्टान.
होस्टेन है क्या?
ये जर्सी जुना मॉडल. जुना मॉडल है भाई.
ये जूना मॉडल जर्सी.
जर्सी.
क्या बोले इसके?
हाँ, इसके 60,000.
60,000.
हाँ.
तर मित्रांनो, 60,000 रुपये किंमत आहे.
ये बांडी.
इसके कितने बोले?
इसके 55,000.
55,000.
हाँ.
भैया, अपना नंबर बोलो.
86 050 76 76 6.
नाम अपना?
आमीन पठान.
आमिर पठाण. गाव अपना?
अंधारी.
अंधारी की आहे आपली.
हो.
तर मित्रांनो, हे सुद्धा अंधारीचे आहेत. अगोदर तुम्हाला दाखवलेली ते पण अंधारीची. तर तुम्ही जवळपासचे असाल, जर तुम्हाला जोड्या घ्यायचे असतील तर त्याची संपर्क करून घ्या. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, भरपूर बाजारामध्ये गाई आलेले असतात. आता काही आलेले जे शेतकरी मित्रांनो, गायींची किंमत सांगत नाही मित्रांनो, कंटाळा करतात. त्यामुळे आपण जास्त आता काही कोणाला किंमत वगैरे विचारणार नाही. तुम्हाला बाजार दाखवलेला आहे, फुल बाजार असा भरलेला आहे आजचा सुद्धा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.